तुमची पाप ठरवणार तुमच्या काळ. 90% लोकांना नाही माहीत पाप. जसे पाप तसे फळ. 1. वृक्ष आणि दगड यांमध्ये राहावे लागणे पाप. 2. जन्मतःच कुरूप, अपंग किंवा रोगग्रस्त असणे पाप. 3. मासे, गिधाड, वटवाघूळ यांसारख्या योनीत जन्म मिळणे पाप. 4. ओझी वाहणाऱ्या जनावरांचा जन्म मिळणे पाप. 5. किड्यांचा जन्म मिळणे पाप. 6. जन्मल्यानंतर महारोगासारखे असाध्य आणि दुर्धर रोग होणे पाप. 7. भिकारी होणे पाप. मनुष्याचे जीवन कर्ममय आहे. कर्म फळाटळ आहे. चांगल्या कर्माचे फळ पुण्य देते, तर वाईट कर्माचे फळ पाप देते. एका उच्च कोटीच्या योगीने त्याच्या अनुयायांकडून होणाऱ्या चुकांचे म्हणजे पापांचे मृत्यूनंतरचे अतिशय वाईट भोग दाखवण्यासाठी त्यांना सोदाहरण मार्गदर्शन केले. ते मार्गदर्शन आणि अशा विविध पापांसाठीचे प्रायश्चित्त या लेखात आपण पाहूया. मनुष्य जन्मात विविध प्रकारे पाप करणाऱ्या अनेक व्यक्तींचे लिंगदेह या अंधाऱ्या लोकात सहस्रो वर्षांपासून यातना भोगत खितपत पडल्याचे त्यांना दिसले. त्यांतील काही आत्मे सहस्रो वर्षांपूर्वी काही भूभागांवर राज्य करत होते, काही राजघराण्यांतील सत्ताधारी होते, तर काही वाममार्गाने धनाढ्य बनलेले शेतधनी, जमीनदार, व्याजाने पैसे देऊन सर्वसामान्यांना लुबाडणारे सावकार आणि मजुरांना गुलाम बनवणारे अंमलदार आणि वतनदार होते. स्वार्थांध, लोभी, हत्यारा, खुनी, दहशतवादी कृत्ये करणारे इत्यादींचाही या शिक्षा भोगणाऱ्यांत समावेश होता. 2. स्वतःला अतिशहाणे समजणाऱ्या तथाकथित बुद्धिप्रामाण्यवादी, सत्ताधारी, राजकारणी आणि अधिकारी यांना इशारा, निस्वार्थ बुद्धीने आणि सज्जनतेने काम करा, अन्यथा सहस्रो वर्षांच्या नरकयातनेसारख्या शिक्षेचे अधिकारी व्हाल. त्या योगी व्यक्तीला गुरुदेवांनी वरील ध्यानातील दृश्य दाखवल्यानंतर त्यांना स्वार्थी अधिकारी, स्वतःला अतिशहाणे समजणारे तथाकथित सुशिक्षित, सत्ताधारी आणि राजकारणी यांची अत्यंत कीव वाटली. ईश्वराने आपल्यावर सोपवलेले कार्य निस्वार्थ बुद्धीने आणि सज्जनपणे करून ईश्वराच्या कृपेस पात्र होण्याऐवजी गोरगरिबांचे शोषण करून त्यांचे शाप घेऊन अन सज्जनांना लुटून आपल्या पोटाची खळगी भरल्यामुळेच अशा जीवांना ईश्वराने सहस्रो वर्षे नरकात खितपत पडण्याची शिक्षा दिली. काही व्यक्तींना सतत दुसऱ्यावर सत्ता गाजवण्याची सवय असते. त्यांना इतरांच्या हातात सत्ता गेलेली मुळीच खपत नाही. येन केन प्रकारे ते सत्ता आपल्या हातातच कशी येईल यासाठी जीवाचा आटापिटा करतात. त्यासाठी दुसऱ्याचा बळी घ्यायलाही ते मागे पुढे पाहत नाहीत, घेण्याचे पाप करतात. अशा प्रकारच्या मत्सरी आणि स्वार्थांध लोकांच्या हातात सत्ता असल्याचे सर्वत्र चित्र दिसते. असे पाप करणारे अधिकारी, पुढारी आणि सत्ताधारी यांना सुखात असल्याचे पाहून त्यांना शिक्षा व्हावी असे सर्वसामान्य व्यक्तीला जरी वाटले तरी ते काहीच करू शकत नाही.
ईश्वर अशांना शिक्षा का करत नाही, असे सर्वसामान्य व्यक्तीला वाटते. येथे हे लक्षात घ्यायला हवे की अशा दुराचरणी लोकांना केवळ त्यांच्या पूर्वपुण्याईमुळे या जन्मात सुख आणि सत्ता प्राप्त झालेली आहे. त्यांचीही पुण्याई आहे तोपर्यंत त्यांना ईश्वरही काही करू शकत नाही. पूर्वपुण्याई असली तरी त्यांची प्रवृत्ती विकारी असल्याने वाईट शक्ती त्यांचे मन आणि बुद्धी यांवर नियंत्रण मिळवतात, त्यांच्यातील विकारांना प्रबळ बनवतात. परिणामी त्यांच्या हातून अधिक पापे घडतात. त्यामुळे त्यांचे पुण्य लवकर नष्ट होते. पुण्य नष्ट झाले की वाईट शक्ती चोहोबाजूंनी त्यांना घेरतात, त्यांना स्वतःच्या नियंत्रणात घेऊन अनेक प्रकारच्या यातना देतात. मृत्यूनंतरही एवढे पाप केल्याने असे जीव अनेक वर्षे नरकात यातना भोगतात. मृत्यूनंतर शिक्षा भोगून झाल्यावर पुढील प्रवास. नरकात पापाचरणी लोकांच्या यातना भोगून संपल्यानंतर अशांचे भोग संपतात का, असा प्रश्न अनुयायांनी विचारल्यानंतर त्या योगी व्यक्तीने पुढील दोन प्रकारे अशा जीवांची वाटचाल होत असल्याचे सांगितले. पाप अल्प असल्यास 1. पापी जीवांची नरकातील शिक्षा भोगून संपल्यानंतर त्यांना रानात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबात जन्म मिळतो. तेथे त्यांना आवश्यकता भागवण्याइतपतही अन्न आणि वस्त्र मिळत नाही. त्यामुळे त्यांना पुष्कळ हालअपेष्टा आणि यातना सहन कराव्या लागतात. 2. अनेक वर्षे हालअपेष्टा आणि दारिद्र्य भोगल्यानंतर त्या पापी जीवांच्या वृत्तीत पालट होऊ लागतो. त्यांच्या मनात गरिबांविषयी दया निर्माण होते. त्यांच्या अंतःकरणात प्रेमाचा पाझर फुटतो. अनेक जन्मांनंतर त्यांच्यातील स्वार्थ नाहीसा होऊन परोपकारी वृत्ती निर्माण होते. त्यामुळे असे जीव खऱ्या अर्थाने सज्जनता आणि मानवता या गुणांच्या सहाय्याने उन्नत होऊ लागतात. पाप जास्त असल्यास मनुष्य जन्माचा दुरुपयोग करणाऱ्या अत्यंत पापी असलेल्या अन अधिक पाप केलेल्या जीवांना काही सहस्र वर्षे पुन्हा मनुष्यजन्म मिळत नाही. नरकातील शिक्षा भोगल्यावर काही लिंगदेहांना पुढील जन्म मिळतात. 1. वृक्ष आणि दगड यांमध्ये राहावे लागणे. 2. किड्यांचा जन्म मिळणे. 3. मासे, गिधाड, वटवाघूळ यांसारख्या योनीत जन्म मिळणे. 4. ओझी वाहणाऱ्या जनावरांचा जन्म मिळणे. पाप केल्याचे प्रमाण पुष्कळ जास्त असल्यास 30 ते 40 वेळा अशा जनावरांचे जन्म घ्यावे लागणे आणि नंतर दरिद्री अन काबाडकष्ट करणाऱ्या व्यक्तींच्या कुटुंबात जन्म मिळणे. 5. जन्मतःच कुरूप, अपंग किंवा रोगग्रस्त असणे. 6. जन्मल्यानंतर महारोगासारखे असाध्य आणि दुर्धर रोग होणे. 7. भिकारी होणे. तात्पर्य, मनुष्यजन्मात अधर्माचरण आणि पापाचरण करून मनुष्यजन्माचा दुरुपयोग करणे म्हणजे ईश्वरी नियमांच्या विरुद्ध वागणे. ईश्वर प्रत्येक जीवाला त्याच्या कर्मानुसार न्याय देत असतो, म्हणून मानवाकडून होणाऱ्या अपराधानुसार त्याला दंड मिळतोच आणि तो त्याला भोगूनच संपवावा लागतो. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.